girnar क्षेत्र हे आपल्या बुद्धीच्या व कल्पनेच्या पलीकडचे विश्व आहे. या विश्वामध्ये आपण आपली पात्रता नसताना प्रवेश करतो. तेथे असलेली दैवी स्पंदने, ऊर्जा, पावित्र्य याचा कळत नकळतपणे आपल्याकडून भंग होतो. म्हणून पहिल्या पायरीवर महाराजांना प्रार्थना करा की हे ईश्वरा, मी तुम्हाला शरण आलोय, मला सांभाळा आणि आपल्या शरीरातील अहंकार पेटवून तिथेच भस्म करा व पूर्ण समर्पण भावाने दत्त महाराजांना शरण जा. girnar हे क्षेत्र पर्यटन स्थळ नसून साधना मार्गात असणाऱ्यांसाठी मार्गदर्शक दत्तप्रभूंचे व तिथे उपस्थित असलेल्या सर्व गुरुशक्तींचे स्पंदने अनुभवण्याचे तीर्थक्षेत्र आहे. गिरनारच्या पायऱ्या चढत असताना आपण घेत असलेल्या श्वासाबरोबर नामस्मरणाचे अनुसंधान जर बांधले तर नाम व श्वास दोन्ही एका लयीत चालू होतात व कळत नकळतपणे आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. गुरु शिखरावर महाराजांच्या पादुकांवर खेळत असलेला वायू कळत नकळतपणे आपल्या श्वासावाटे आपल्या शरीरात जातो व आपल्या शरीरात असलेल्या सर्व चक्रांची जागृती करण्याचे काम तो वायू करतो. girnar क्षेत्रामध्ये जर कुठेही आपण ध्यानास बसलो तर आपल्याला सहजरित्या ध्यान लागते. आपल्या आयुष्याला खरंच दत्त महाराजांची जोड द्यायची असेल तरच girnar क्षेत्रात या व तेथील दैवी स्पंदने व अनुभूती अनुभवा. girnar क्षेत्रात वावरताना तसेच पायऱ्या चढताना शक्यतो मौन राहण्याचा प्रयत्न करावा. मी कोण आहे, इथे का आलो, माझा प्रवास कुठे आहे, माझा जन्म कशासाठी आहे, अंतर्मुख होऊन या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करावा. आपण कितीही लोकांसोबत आलो तरी महाराजांकडे जाण्याचा मार्ग आपल्या एकट्याचा आहे. आपले कर्मही आपल्यासोबत बांधलेलं आहे. आपल्या सद्गुरूंची परवानगी घेऊनच आपण girnar क्षेत्रात प्रवेश करावा व तेथील दैवी स्पंदने व ऊर्जेचा अनुभव घ्यावा.
यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी. दया सिंधुजाची पदे दुःखहारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.